काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
बाभळेश्वर या ठिकाणी अवैध अंमली पदार्थ गांजा बाळगणाऱ्या इस्मावर लोणी पोलिसांनी कारवाई केली आहे. त्याच्याकडे सुमारे 40,000 रुपये किमतीचा 5 किलो गांजा जप्त केला गेलाय. 26 डिसेंबर 2024ला 1:30 ते 2च्या सुमारास लोणी पोलीस ठाण्याचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ पेट्रोलिंग करत असताना बाभळेश्वर येथे श्रीरामपूर रस्त्यावरील सोहेल हायटेक सर्व्हिसेस समोर एक व्यक्ती पाठीला असलेली काळी आणि आकाशी रंगाची बॅगसह संशयित पद्धतीनं वावरताना दिसला. त्याला ताब्यात घेऊन पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या समक्ष त्याच्याकडे तपासणी केली असता त्यानं स्वतःचं नाव साबीर रमजान शेख, वयवर्ष 36, राहणार वॉर्ड नंबर 39, मिर्झा गालिब मार्ग, राजीव वॉर्ड, बुरहानपूर, मध्य प्रदेश असं सांगितलंय. तर त्याच्या पाठीला असलेल्या बॅगमध्ये काय आहे हे त्याला विचारलं असता त्यानं उडवा उडवीची उत्तरं दिली. त्याच्याकडे कसून तपास केला असता त्या बॅगमध्ये 5 किलो वजनाचा 40,000 रुपये किमतीचा हिरवट रंगाची पानं, फुलं, काड्या आणि बिया असे सर्व संलग्न असलेला वनस्पतींचे शेंडे म्हणजेच गांजा हा अंमली पदार्थ मिळून आलाय. सदरचा गांजा हा 2 निळसर रंगाच्या पिशव्यांना खाकी रंगाचे चिकटपट्ट्या लावून पॅक करून सॅकमध्ये ठेवला होता. हा मुद्देमाल 2 पंचांसमक्ष जप्त केला गेलाय. या घटनेप्रकरणी निलेश सातपुते यांच्या फिर्यादीवरून आरोपी विरोधात लोणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ करतायत. आरोपी साबीर रमजान शेख याला गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली असून न्यायालयासमोर हजर करून त्याला पोलीस कोठडी ठोठावली गेली आहे. Avinash Lihinar, C news Marathi, Loni. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.